नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मागील 3 वर्षाच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं एक महत्वाचा असा अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर मागच्या 3 वर्षापूर्वीचा जवळपास एकूण 7,500 कोटी रुपयाचा पीक विमा दुसऱ्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि हा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर प्रत्येक जिल्ह्याचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याचा अपडेट पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेलं आहे की मागच्या 3 वर्षापूर्वीचा म्हणजे खरीप हंगाम 2022, खरीप हंगाम 2023 आणि खरीप हंगाम 2024 आणि मागच्या 3 वर्षाचा रब्बी हंगामाचा सुद्धा पीक विमा म्हणजे खरीप 3 वर्ष आणि रब्बी 3 वर्ष असा पीक विमा जमा होणार आहे. त्यामुळे अशी कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे आणि एकूण 7,500 कोटी रुपयाचा पीक विमा जमा होणार. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होणार याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, यामध्ये आपण पाहतोय, याच्यामध्ये सर्वप्रथम मी तुम्हाला 2 जिल्ह्याची नावे सांगतो, नंतर राहिलेल्या 30 ते 32 जिल्ह्याची माहिती नंतर सांगतो, परंतु 2 जिल्ह्याची माहिती सांगणं अत्यंत महत्वाचं आहे. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर. या जिल्ह्यामध्ये खरीप 2024 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि विमा कंपनी आणि सरकार या दोघांमध्ये तरतूद झाली होती. ज्या ज्या शेतकऱ्यांचं 110% पेक्षा किंवा ज्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचं 110% पेक्षा जास्त नुकसान होईल, त्यामुळे 110% पेक्षा वरची भरपाई सरकार विमा कंपनीला देईल अशी त्या विमा योजनेमध्ये तरतूद होती. आणि त्याच पद्धतीने अहिल्यानगर आणि सोलापूर या दोन्ही जिल्ह्यामध्ये खरीप 2024 मध्ये 110% पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळे त्या शेतकऱ्यांना आता सरकार पुन्हा विमा कंपनीला अनुदान देणार आणि अनुदान दिल्याच्या नंतर या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. खरीप 2024 साठी सोलापूर जिल्ह्यामध्ये 212 कोटीचा पीक विमा ऑलरेडी वाटप झालेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 850 कोटीपेक्षा जास्त पीक विमा वाटप झालेला आहे. अद्यापही अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा पीक विमा वाटप बाकी आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये, या 2 जिल्ह्यामध्ये अजून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये खरीप 2023, खरीप 2023 आणि रब्बी 2023 आणि खरीप 2022 या सुद्धा हंगामाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर नांदेड जिल्हा आहे, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर हिंगोली जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, लातूर आहे, बीड आहे, धाराशिव आहे, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. म्हणजे या मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्याचा समावेश या अंतर्गत करण्यात आलेला आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप 2024, रब्बी 2024, याचबरोबर खरीप 2023, रब्बी 2023 आणि 2022 खरीप रब्बी असा पीक विमा मिळणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेम मंजूर होता, अग्रिमचा पीक विमा मंजूर होता, पीक कापणी काढणी अंतर्गत पीक विमा मंजूर होता. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटपच केला नाही, त्यामुळे हा पीक विमा दुसऱ्या टप्प्यामध्ये वाटप होणार आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं गेलं तर विदर्भातल्या पाचही जिल्हे आणि पूर्व विदर्भातले आठही जिल्हे, विदर्भातले वाशिम असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल, अमरावती असेल, या सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा पीक विमा मंजूर करण्यात आला होता, परंतु शेतकऱ्यांना वाटप झाला नाही. ज्यामध्ये आपण पाहतोय आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्य सरकारचा राज्य हिस्सा अनुदान आलं नाही असं सांगितलं जात आहे, परंतु लवकरच राज्य सरकार आता हे अनुदान देणार आहे अशी सुद्धा सध्या चर्चा सुरू आहे. आणि केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून मागच्या 3 वर्षापूर्वीचा पीक विमा दुसऱ्या टप्प्यात एकूण देशात 7,500 कोटी रुपये आणि त्या देशातील एकंदरीत सगळ्या देशात या आपल्या भारतामध्ये एकूण 7,500 कोटीचा पीक विमा वाटप होणार आणि त्यातली आपल्या महाराष्ट्राला एकूण आपण जर पाहायला गेलं तर 1800 ते 2000 कोटी रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मागच्या 3 वर्षापूर्वीच्या पीक विम्याचे शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. आणि एकंदरीत 25 ते 30 लाख शेतकरी या मागच्या 3 वर्षापूर्वीच्या पीक विमा वाटपासाठी पात्र होणार आहेत. तर मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून पहिला टप्पा 11 ऑगस्ट 2025 पासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झाला. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न होता की सर तुम्ही सांगताय पहिला टप्पा पीक विम्याचा वाटप सुरू झाला, आमच्या खात्यामध्ये आला नाही, मग बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना हा पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा आला नाही तर त्या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा येण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं अपडेट हे आनंदाचं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण देशात 7,500 कोटी आणि आपल्या महाराष्ट्राला त्या 7,500 कोटीपैकी 1800 ते 2000 कोटी रुपये एकंदरीत 25 ते 30 लाख शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. आता लवकरच केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून, केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून याची एक नवीन तारीख जाहीर केली जाईल आणि तारीख जाहीर केल्यावर या निधीचं वितरण त्या तारखेला डीबीटी मार्फत म्हणजे एका क्लिक थ्रू केलं जाईल अशी माहिती सध्या देण्यात येत आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि जे काही शेतकऱ्यांची खरीपाची आणि रब्बीची जी पिकं आहेत त्या पिकासाठी पीक विमा मिळणार आहे. सर्वात जास्त सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी पीक विमा मिळणार आहे. कुणाला 12,000, कुणाला 15,000 किंवा कुणाला कापसाचा अहिल्यानगर किंवा सोलापूर सारख्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी 32,000 रुपयापर्यंत पीक विम्याचं वितरण केलं जाईल अशी माहिती सध्या वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तिन्ही वर्षातल्या पीक विमा वाटपासंदर्भातला अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.